नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या जे काही वातावरण वगैरे सतत त्यामध्ये चेंज होत आहे, याच्यामुळे जे काही आपलं कांदा पीक आहे, कांदा पिकावरती भयंकर प्रमाणामध्ये करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. जे काही कांद्याचे शेंडे वगैरे आहे हे त्यामध्ये पिवळे पडलेले दिसत आहे. कांद्यावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसत येत आहे, त्याच्यामुळे कांदा पिकाची वाढ वगैरे आहे ही पूर्णपणे आपल्याला थांबल्यासारखी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अनेक वेळेस आपण वेगवेगळ्या पण फवारण्या घेत असतो, पण तरीसुद्धा म्हणावा तसा आपल्याला रिझल्ट्स वगैरे अनेक वेळेस दिसून येत नाही. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय बेटर एक त्यामध्ये मी कॉम्बिनेशन सांगणार आहे. जर कांदा पिकावरती अतिशय भयंकर प्रमाणामध्ये जर करपा वगैरे पडलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही हे कॉम्बिनेशन त्यामध्ये सहजपणे वापरू शकता आणि जेणेकरून तुम्हाला 100% रिझल्ट यायला पहिली गोष्ट मदत होईल. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज शेतकरी मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जे कॉम्बिनेशन सांगणार आहे सर्वांना कॅब्रोटॉप माहीतच असेल, त्याच्यापेक्षा कैक पटीने ह्या कॉम्बिनेशनचा रिझल्ट त्यामध्ये तुम्हाला 100% बेटर दिसून येईल. आणि मी स्वतः वैयक्तिक याचा त्यामध्ये रिझल्ट घेतला आहे. म्हणजे आत्तापर्यंत मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो, जेवढे काही मी कांद्यावरती स्प्रे वगैरे घेत असतो, मला सगळ्या फवारण्यामध्ये हे मला आत्तापर्यंत टॉपचं बुरशीनाशक वाटलं आहे. कारण म्हणजे जो काही भयंकर प्रमाणामध्ये करपा पडला होता, अगदी त्यामध्ये चौथ्या ते पाचव्याच दिवशी पूर्णपणे स्टॉप होऊन गेला. म्हणजे जे काही करपा होता पूर्णपणे स्टॉप झाला आणि पुन्हा जे काही पात वगैरे आहे ही वाढायला त्यामध्ये सुरुवात झाली. म्हणजे एवढा छान रिझल्ट मी आतापर्यंत खरंच शेतकरी मित्रांनो मी पाहिला नव्हता. मला रिझल्ट आला आहे म्हणून त्यामध्ये मी जो माझा अनुभव आहे हा तुमच्यासोबत त्यामध्ये मी शेअर करणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर आवश्यक त्यामध्ये फवारणी घेऊ शकता, जर नसेल घ्यायची तर नाही घेतली तरी पण सुद्धा त्यामध्ये चालेल. तर शेतकरी मित्रांनो, ह्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला वापरायचं आहे BSF कंपनीचं मेरिऑन. अतिशय बेटर त्यामध्ये बुरशीनाशक आहे. भयंकर प्रमाणामध्ये जर करपा वगैरे पडलेला असेल, कांद्याचे शेंडे जर पिवळे पडलेले असेल, कांद्याची तुमची वाढ म्हणजे स्टॉप झालेल्यासारखी वाटत असेल किंवा कांद्यावरती इतर कोणतेही जे बुरशीजन्य रोग वगैरे पडलेले असेल, जर अशा वेळेस जर तुम्ही फवारणी घेतली तर 100% त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. मेरिऑनचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो, जो काही आपला 15 लिटरचा पंप असतो, 15 लिटरच्या पंपासाठी हे आपल्याला 8 ml वापरायचं आहे. आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, सध्या तुम्ही पाहत असाल अनेक वेळेस सकाळच्या वेळेस दव असेल, धुकं वगैरे असेल, जी काही धुरी वगैरे म्हणतो आपण, ती त्यामध्ये येत असते. म्हणजे कांद्याच्या पिकावरती सकाळच्या वेळेस पूर्णपणे ओलावा त्यामध्ये दिसून येत असतो. आणि याच्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस ओलावा दिसून येत असतो, म्हणजे ओल ज्यावेळेस कांदा पिकावरती राहत असते, अशा वेळेस जे काही बुरशीजन्य रोग असतात, म्हणजे जे काही बॅक्टेरियाजन्य बुरशी असते, याची त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढ वगैरे होत असते. याच्यासाठी आपल्याला जे काही बॅक्टेरियल बुरशी वगैरे आहे, बॅक्टेरियल जो काही करपा वगैरे आहे, हे घालवण्यासाठी आपल्याला याच्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन त्यामध्ये वापरायचं आहे. मेरिऑन आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 8 ml वापरायचं आहे आणि स्ट्रेप्टोसायक्लिन शेतकरी मित्रांनो याच्यासोबत आपल्याला त्यामध्ये 2 ग्रॅम वापरायचं आहे आणि सोबत एक आपल्याला कीटकनाशक वापरायचं आहे. कीटकनाशक वापरत असताना जो काही thrips वगैरे असतो, मावा तुडतुडे पडलेले असतात, अनेक वेळेस पाथींवरती सफेद सफेद स्पॉट वगैरे दिसून येत असतात. हे काय होतं, ज्यावेळेस thrips मावा तुडतुडे वाढतो त्यावेळेस हे स्पॉट त्यामध्ये पडले जातात, कारण जे काही thrips वगैरे असतात हे तिथला रस पूर्णपणे शोषून घेतात आणि तिथं नंतर स्पॉट पडले जातात. जर जास्त प्रमाणामध्ये जर thrips मावा तुडतुडा झालेला असेल तर अशा वेळेस अनेक शेतकरी मित्रांनो करपा रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव वाढण्याची त्यामध्ये दाट शक्यता असते. याच्यासाठी शेतकरी मित्रांनो जो काही बुरशीनाशक वापरत असतो याच्यासोबत आपल्याला कीटकनाशक सुद्धा वापरणं अतिशय गरजेचं आहे.
आता हे जे काही BASFचं मेरीवान येतं शेतकरी मित्रांनो, हे थोडंसं महाग त्यामध्ये जात असतं. याच्यासाठी जे काही कीटकनाशक आपल्याला वापरायचं आहे हे थोडंसं आपल्याला स्वस्तातलं वापरायचं आहे, जेणेकरून आपलं कॉम्बिनेशनसुद्धा हे मापात बसेल आणि आपले जास्त पैसेसुद्धा त्यामध्ये खर्च बिलकुलही होणार नाही. तर याच्यासाठी आपल्याला धानुका कंपनीचं मीडिया वापरायचं आहे. मीडियामध्ये इमिडाक्लोप्रिड त्यामध्ये 17.8% आहे. मीडियाचा वापर करत असताना हे त्यामध्ये 10 ml वापरायचं आहे आणि सोबत आपल्याला सिलिकॉन बेस स्टिकर वापरायचं आहे. अशी यामध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो हे सर्व त्यामध्ये 4 औषधांची एकत्र आपल्याला फवारणी घ्यायची आहे आणि आपल्या कांदा पिकावरती फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला जो काही करपा वगैरे पडलेला असेल, thrips असेल, मावा असेल, जे काही आपले कांद्याचे शेंडे जे काही पिवळे पडलेले आहे हे पूर्णपणे म्हणजे नायनाट व्हायला मदत होईल आणि चांगले रिझल्ट त्यामध्ये दिसून येतील. फवारणी घेत असताना एक आवश्यक त्यामध्ये लक्षात ठेवा, जे काही आपलं जर समजा कांदा तुमचा 2-2.5 महिन्याचा झालेला असेल, अशा वेळेस पाती चांगल्या वाढलेल्या असतात, अशा वेळेस फवारणी करत असताना दाट फवारणी करा. 1 एकरमध्ये फवारणी करत असताना अनेक वेळेस आपण समजा 8 पंप करत असतो, अशा वेळेस 10 ते 11 पंप त्यामध्ये करा. दाट फवारणी करा, जेणेकरून औषधं पूर्णपणे स्प्रेड व्हायला मदत होईल आणि 100% रिझल्ट दिसून येतील. फवारणी करत असताना अजून एक दुसरा नियम म्हणजे की फवारणी करत असताना दुपार नंतर करा, 3 नंतर त्यामध्ये तुम्ही केव्हाही फवारणी करू शकता, जेणेकरून 100% त्यामध्ये चांगले रिझल्ट दिसून येतील. फवारणीसाठी पाणी स्वच्छ वापरा, जेणेकरून अजून चांगला त्यामध्ये रिझल्ट येईल आणि स्टिकर मात्र बिलकुलही वापरायला विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ही फवारणी घ्याल, फवारणीचा रिझल्ट आल्यावरती मला नक्की सांगा, कारण अतिशय बेटर रिझल्ट आहे. मला तर अतिशय त्यामध्ये चांगला रिझल्ट त्यामध्ये दिसून आला. म्हणजे मी खरंच सांगतो तुम्हाला, एवढा बेटर रिझल्ट मी आतापर्यंत कोणत्याच औषधांचा त्यामध्ये पाहिला नव्हता. जर करपा जास्त प्रमाणामध्ये जर पडलेला असेल, एक वेळेस आवश्यक वापरा, 100% रिझल्ट तुम्हाला बेटरच दिसून येईल. आणि काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील, नक्की त्यामध्ये कमेंट करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला त्यामध्ये नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.